नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. सुमन नागराजची घरी आल्यावर चांगलीच उलट तपासणी घेते. नागराज घरी येतो तर सुमन म्हणते, कुठे गेला होतात तुम्ही? नागराज म्हणतो, सांगितलं होतं ना मित्राकडे चाललोय. सुमन रागातच म्हणते, कोण मित्र? महिपत शिकरे? नागराज हे ऐकून चांगला शॉक होतो. सुमन म्हणते, मी आज सकाळी तुम्हाला त्या महिपत शिकरेच्या बंगलात शिरताना पाहिले. नागराज तिच्याकडेच बघत बसतो. सुमन खूपच रागात असते. इकडे अर्जुन कुसुमकडे येतो, म्हणतो, शोधलं का तुम्ही? सापडला ना फोटो? कुसुम म्हणते, फोटो कधी काढलाच नाही तर मिळणार कसे? पण सायलीचं ओळखपत्र सापडले. अर्जुन ते ओळखपत्र घेतो आणि घरी येतो. म्हणतो, फायनली सायलीच्या शाळेचं I card मिळालं. तेवढ्यात सायली तिथे येते. अर्जुन I card लप तिला बघून लगेच I I card लपवतो. सायलीला संशय येतो. मग नंतर ती अर्जुन नसल्यावर चेक करते तर बघते तर I card. म्हणते, माझा I card आणि यांच्याकडे. आता अर्जुन खरंच पोहोचू शकेल का सायलीच्या आईबाबांपर्यंत? हे खरंच बघण्यासारखं असेल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.